नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला अमावस्या आणि पौर्णिमा या दोन सख्या बहिणींची कहाणी सांगणार आहे. मित्रांनो, राजा धर्मपाल आणि राणी लीलावती एका समृद्ध राज्यात राज्य करत होते. दोन मुले ज्यांची नावे वीरेंद्र आणि शौर्य होती आणि त्यांच्या दोन मुली, एका मुलीचे नाव अमावस्या तर दुसरीचे नाव पौर्णिमा होते. पौर्णिमा, जिचे मुख चंद्रासारखे दिव्य होते, ती दररोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत मंदिरात भगवान शिवाची पूजा करायची, गरिबांना जेवण द्यायची, नियमितपणे तुळशीला पाणी अर्पण करायची. तसेच ती तिच्या आईवडिलांची सेवा करायची. पौर्णिमा खूप धार्मिक स्वभावाची होती. ती नेहमी पूजा करायची, गरिबांची सेवा करायची आणि सर्व प्रकारची घरकामही करायची. पण दुसरीकडे राजेशाही शैली आवडणारी अमावस्येला ती दिवसभर नवनवीन कपडे घालायची, नोकरांवर ओरडायची आणि पूजा करणे व्यर्थ कृत्य म्हणायची. अमावस्येला कसल्याही प्रकारचा पूजेमध्ये रस नव्हता आणि ती कधीच पूजा करत नव्हती किंवा कोणतेही काम करत नव्हती. पण दोन्ही बहिणी एकमेकांवर खूप प्रेम करत होत्या, कारण पौर्णिमाचा स्वभाव खूप चांगला होता. तथापि राजा आणि राणी पौर्णिमेशी चांगले वागले नाहीत. त्यांना अमावस्या आणि त्यांच्या दोन्ही मुलांवर जास्त प्रेम होते. हळूहळू वेळ निघून गेला आणि राजा आणि राणीची मुले मोठी झाली. मग एके दिवशी राजाने आपल्या मुलांचे लग्न लावले आणि आता मुलींचे लग्न करण्याची पाळी होती. मग सर्वजण राजाला म्हणाले, महाराज, आता मुलींचे सुद्धा लग्न लावा. मग राजा म्हणाला, हो, लग्न तर करावेच लागेल, आता योग्य वयात आल्या आहेत. तेव्हा मग राणी राजाला म्हणाली, महाराज, पौर्णिमा ही एका सामान्य ब्राह्मणाला शोभणारी आहे, तिचे लग्न गरीब कुटुंबात लावा. आणि हो, पौर्णिमाचे लग्न चुकूनही श्रीमंत कुटुंबात लावू नका, कारण तिला भजन गाणे, पूजा करणे आणि कथा ऐकणे आवडते. जर ती श्रीमंत कुटुंबात गेली तर ती हे सर्व करू शकणार नाही, म्हणून तिचे लग्न गरीब कुटुंबातच लावा. मग राजा म्हणाला, ठीक आहे. पुन्हा राणी म्हणाली, महाराज, अमावस्या देखील लग्नासाठी योग्य वयात आली आहे की, पण अमावस्या राजकन्येसारखी आहे, तिच्यासाठीही योग्य वर शोधा आणि दोन्ही बहिणींचे एकत्र लग्न करा. मग राजाने अमावस्येचे लग्न जवळच्या गावातील राजाच्या मुलाशी केले आणि त्याच गावातील एका गरीब शेतकऱ्याच्या मुलाशी पौर्णिमेचे लग्न लावले. आणि जेव्हा राजाने हे राणीला सांगितले तेव्हा ती खूप आनंदी झाली. मित्रांनो, आता राजा आणि राणीने कोणताही विचार न करता त्यांच्या स्वतःच्या मुलींमध्ये पक्षपात दाखवला. राणीच्या इच्छेनुसार अमावस्येला एका श्रीमंत राजपुत्राशी लग्न करण्यात आले. तिला सोन्या चांदीची पालखी, नोकर चाकर देण्यात आले. दुसरीकडे गरीब पौर्णिमेला एका शेतकऱ्याच्या घरी पाठवण्यात आले. तिला फक्त एक जुनी साडी आणि फक्त एक तुळशीचे रोप देण्यात आले. मग राणी मनात विचार करते, आता पाहूया की गरीब शेतकऱ्याच्या घरात पौर्णिमा कशी राहते, ती तिथे पूजा पाठ देखील करते का, पाहूया देव तिला कशी आणि काय मदत करतो. आणि मग आता दोघेही निरोप घेतात. अमावस्या आणि पौर्णिमा आपापल्या सासरी जातात.
अमावस्या आता राणीसारखी आनंदाने आणि ऐशोआरामात आपले जीवन जगत होती, तर पौर्णिमा देखील तिच्या नशिबावर आणि देवावर विश्वास ठेवून पतीवर अवलंबून राहून आनंदी जीवन जगत होती. तसेच अमावस्येचा नवरा जो राजकुमार होता तो देखील खूप गर्विष्ठ होता, परंतु पौर्णिमाचा नवरा शांत आणि चांगला वागणारा होता. मग आता काही दिवस असेच गेले आणि मग एके दिवशी अमावस्येने तिच्या घरी शिव चालिसा आयोजित केली आणि गावातील सर्व महिलांना व तसेच परिसरातील सर्व महिलांना आमंत्रित केले. पण तिने मुद्दाम तिच्या बहिणीला पौर्णिमा बोलावले नाही, कारण तिला त्या गरीब बहिणीला तिच्या घरी आमंत्रित करणे आवडत नव्हते. तिला बोलावणे म्हणजे आदर कमी करणे होते. तेव्हा दुसरीकडे पौर्णिमा तिच्या दाराशी बसली होती. तेव्हा गावातील काही महिला म्हणाल्या, अरे पौर्णिमा ताई, तुझ्या बहिणीच्या घरी शिव चालिसा पठण आहे, तू जाणार नाहीस का? मग पौर्णिमा म्हणाली, नाही हो ताई, मी तर जाणार नाही, कारण माझ्या बहिणीने मला बोलावलेच नाही. मग गावातील महिला म्हणाल्या, जर तिने मला बोलावले नाही तर काय झाल? चल उठ, पूजा पाठ आहे, देवकार्य आहे, यामध्ये अट्टहास कसला? तुम्ही आमच्यासोबत चाला. असो, ती तुमची बहीण आहे, तिला वाटले असेल की ती बहीण कशीही येईल, तिला बोलावण्याची काय गरज आहे? मग पौर्णिमा गावातील महिलांचे म्हणणे ऐकून शिवचालिसा ऐकण्यासाठी त्यांच्यासोबत चालत जाते. आणि मग अमावस्येला पौर्णिमा दिसली तेव्हा ती रागाने म्हणाली, जेव्हा मी तुम्हाला बोलावले नाही तर तुम्ही माझ्या घरी का आलीस? आता तू स्वतःहून आलीच आहेस तर जा तिकडे एका ठिकाणी कोपऱ्यात जाऊन शांतपणे बस, इकडे तिकडे फिरू नका. आज तू माझी प्रतिष्ठा कलंकित केली आहेस, जरा स्वतःकडे पहा, तो कोणते कपडे घातले आहेत? चल उठ आता आणि त्या कोपऱ्यात जाऊन बस. आणि मग तिने पौर्णिमाच्या गरिबीची खिल्ली सुद्धा उडवली. तेव्हा पौर्णिमाच्या डोळ्यात पाणी येऊ लागले आणि ती भगवान शिवाला प्रार्थना करू लागली आणि म्हणली की, हे देवा, तू माझ्यावर कधी दया करणार आहेस? शेवटी माझा काय दोष आहे? पूजा पाठ करणे, गरिबांची सेवा करणे, घरातील काम करणे हे चुकीचे आहे का? हे देवा, आता तरी माझ्यावर दया करा. मग काही वेळाने ती अशीच देवाला प्रार्थना करत राहिली. शिवचालिसा पूर्ण झाली आणि अमावस्येने सर्वांना प्रसाद दिला, पण पौर्णिमेला प्रसाद दिला नाही. आता निराश मनाने पौर्णिमा प्रसाद न घेता तिच्या घरी परतली. तिला समजले की अमावस्येने जाणून बुजून प्रसाद दिला नाही. मित्रांनो, मग वाटेत ती विचार करू लागली, जेव्हा मुले घरी प्रसाद मागतील तेव्हा मी काय बोलेन? मग तिच्या मनात एक विचार आला, मी माझ्या आईच्या घरी माझ्या भावाला आणि वहिनीला भेटायला का जाऊ नये? मग ती तिच्या आईच्या घराकडे चालू लागली तेव्हा तिला एक तुळशीचे झाड दिसले. तिथे एक चौथरा होता ज्यावर एक वृद्ध महिला बसली होती. त्या वृद्ध महिलेने पौर्णिमाला विचारले, आग मुली, तू कोण आहेस आणि कुठे जात आहेस? तू मला काही मदत करू शकशील का? मग पौर्णिमाने स्वतःची ओळख करून दिली. मग म्हातारी आई म्हणाली, मुली, बघ माझं तुळशीचं रोप सुकत चाललंय, त्यात थोडं पाणी टाक आणि चबुतरा स्वच्छ कर, मग त्या रोपट्याला थोडी थंडी मिळेल. आता पौर्णिमाने तुळशीवर पाणी ओतलं आणि म्हातारी आईलाही अंघोळ करायला लावली.
तिने तिच्या पायांची मालिश केली. मग पौर्णिमाने विचारलं, आई, अजून काही काम आहे का? तेव्हा मग आनंदी म्हातारी आई म्हणाली, नाही मुली, बाकी काही नाही. तू माझी खूप चांगली सेवा केलीस, देव तुला आशीर्वाद देवो. तिने पौर्णिमाला खूप आशीर्वाद दिले आणि म्हणाला, मुली, तू तुझ्या आईवडिलांच्या घरून परतल्यावर मला नक्की भेट. मग पौर्णिमा म्हणाली, ठीक आहे आई, आणि ती पुढे गेली. मग चालत असताना तिला एक शिवमंदिर दिसले. तिथेही एक चौथरा होता ज्यावर एक वृद्ध माणूस बसला होता. तो दुसरा तिसरा कोणी नसून स्वतः भगवान शिव होते, पण पौर्णिमाने त्याला ओळखले नाही. आणि तो वृद्ध माणूस म्हणाला, मुली, तू कोण आहेस? कृपया मला मदत कर, तुला खूप पुण्य मिळेल. पौर्णिमाने तिचे नाव सांगितले. मग बाबा म्हणाले, मुली, तू हे मंदिर स्वच्छ करशील का? ते खूप घाणेरडे झाले आहे आणि जर तू मला आंघोळीसाठी दोन बादल्या पाणी भरलेस तर मी तुझी खूप आभारी राहीन. माझे शरीर थकले आहे, म्हणूनच मी आता कोणतेही काम करू शकत नाही. मग पौर्णिमाने मंदिर स्वच्छ केले, तसेच भगवान शिवाची पूजा केली आणि बाबांसाठी पाणी भरले. मग ती तिथून पुढे गेली. मग थोडे पुढे गेल्यावर तिला काली मातेचे मंदिर दिसले. काली माताही तिथे एका वृद्ध आईच्या रूपात बसली होती. काली माता म्हणाली, आग मुली, तू कोण आहेस? तू मला काही मदत करू शकतेस का? मग आनंदाने पौर्णिमाने तिचे नाव सांगितले. मग म्हातारी आई म्हणाली, बाळा, इथे सगळे पूजा करून निघून जातात, पण मंदिर कोणी स्वच्छ करत नाही. बघ ना, मंदिर खूप घाणेरडे झाले आहे, कृपया ते स्वच्छ करा. आता पौर्णिमेने मंदिर स्वच्छ केले, देवी आईला सजवले आणि पूजा केली. त्यानंतर तिने वृद्ध आईला अंघोळ घातली आणि तिच्याही पायांची मालिश केली. नंतर तिने काली आईच्या वेशात बसलेल्या वृद्ध आईचा आशीर्वाद घेतला आणि पुढे निघाली. त्यानंतर पुढे गेल्यावर थोडे अंतर आणखी चालल्यानंतर तिला एक नदी दिसली. तिथे एक वृद्ध आई बसली होती, जी दुसरी तिसरी कोणी नसून ती स्वतः होती. ती गंगा मैया होती. तिने विचारले, मुली, तू कोण आहेस? कृपया मला मदत कर. मग पौर्णिमाने तिचे नाव सांगितले. मग गंगा मैया म्हणाली, मुली, तू माझी थोडी सेवा करशील का? मग पौर्णिमाने गंगा मैयाचीही सेवा केली आणि तिचा आशीर्वाद घेत पुढे गेली. आणि मग शेवटी तो ती तिच्या आईच्या घरी पोहोचली. तिच्या वहिनींनी तिला पाहिले तेव्हा त्या खूप आनंदी झाल्या. त्यांनी पौर्णिमाचे स्वागत केले आणि म्हणाले, वाह ताई, तू खूप दिवसांनी आली आहेस. मग पौर्णिमा म्हणाली, हो वहिनी, आज मला सर्वांना भेटायचे होते म्हणूनच मी आले आहे. मग पौर्णिमा तिच्या भावासोबत आणि वहिनीसोबत तिच्या माहेरी सर्व काम करायची. ते सर्वजण आनंदाने एकत्र जेवत आणि रात्री वेगवेगळ्या विषयांवर गप्पा मारत. मग दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा ती निघायला तयार झाली तेव्हा तिच्या वहिनीने तिला लाल साडी दिली आणि म्हणाली, ई घाल आणि वारंवार ये जा, तू खूप दिवसांनी आली आहेस. मग पौर्णिमाने लाल साडी नेसली आणि सर्व शृंगार केला आणि एका वहिनीने सामानाची बॅग भरली आणि तिला दिली. पौर्णिमा ती घेऊन घराबाहेर पडली. मित्रांनो, आता चालत असताना तिला तीच नदी सापडली जिथे गंगा मैया बसली होती.
ती म्हणाली, पोरी, तू आली आहेस? तू तुझ्या माहेरून काय आणले आहेस? मग पौर्णिमाने बॅग दाखवली आणि म्हणाली, आई, माझ्या वहिनींनी काही वस्तू दिल्या आहेत. मग गंगा मातेनेही एक बॅग काढली आणि पौर्णिमाच्या हातात देत गंगा मैया म्हणाली, मुली, ही माझ्याकडून एक छोटीशी भेट आहे, ती खूप जड आहे, मी ती कुठे ठेवू? पण लक्षात ठेव की वाटेत ती उघडू नकोस, घरी पोहोचल्यानंतरच ते उघड. मग पौर्णिमा म्हणाली, ठीक आहे आई, आणि ती पुढे सरकली. मग थोड्या वेळाने तिला कालीमातेचे मंदिर सापडले. तिथेही त्या वृद्ध महिलेने पौर्णिमाला एक बॅग दिली. आता तिच्याकडे तीन बॅगा होत्या. पुढे जाताना तिला तिथे शिवमंदिर सापडले. तिथे भगवान शिवानेही तिला एक बॅग दिली. आता तिच्याकडे चार बॅगा होत्या. मग चालत असताना तिला तिथे तुळशी माताही भेटली, तिनेही एक बॅग दिली. आता पौर्णिमाकडे पाच बॅगा होत्या. पौर्णिमा तिच्या घरी पोहोचली तेव्हा तिने सर्व बॅगा उघडल्या. पहिल्या बॅगेत अन्नाचे सामान आणि कपडे होते. दुसऱ्या बॅगेत सोन्या चांदीचे दागिने होते. तिसऱ्या बॅगेत संपत्ती होती. चौथ्या बॅगेत धान्य होते आणि पाचव्या बॅगेत महागडे कपडे होते. आता पौर्णिमाच्या घरात कोणत्याही गोष्टीची कमतरता नव्हती आणि ती आता आनंदाने राहू लागली. मग एके दिवशी पौर्णिमाला वाटले, मी शिव चालिसा का आयोजित करू नये? आणि तिने शिव चालिसा आयोजित केली आणि सर्वांना आमंत्रित केले. ती तिच्या बहिणीच्या घरीही तिला आमंत्रित करण्यासाठी गेली. आणि मग जेव्हा अमावस्या तिच्या बहिणीच्या घरी आली तेव्हा पौर्णिमेच्या दिवशी घरी संपत्ती पाहून तिला आश्चर्य वाटले. तिने विचारले, आग ताई, अचानक तुझ्या घरी इतकी संपत्ती कशी आली? मग शांत आवाजात आणि आनंदाने पौर्णिमा म्हणाली, बघ ताई, ज्या दिवशी तू शिव चालिसा घेतलीस त्या दिवशी तू मला आमंत्रित केले नाहीस, तरीही मी आमंत्रित न होता तुझ्या घरी गेलो, पण तू मला प्रसाद दिला नाहीस. मग मी आपल्या आईच्या घरी गेले आणि तिथून हे सर्व आणले. मग अमावस्या म्हणाली, बरं, तर मग हा विषय आहे का? आता मी आपल्या आईच्या घरीही जाईन आणि तू मला शिव्या दे आणि प्रसादही देऊ नकोस. मग पौर्णिमा म्हणाली, अरे ताई, हा देवाचा प्रसाद आहे, मी तर तो सर्वांना देईन. पण अमावस्येने रागात येऊन प्रसाद घेतला नाही आणि ती तिच्या घरी निघून गेली आणि तिच्या मुलांना सांगून तिच्या माहेरी गेली. आता चालत असताना तिला वाटेत तुळशी माता भेटली. जेव्हा तिने अमावस्येला सांगितले, आग मुली, हा चौथरा स्वच्छ कर आणि तुळशीच्या रोपावर पाणी टाक, कृपया मला मदत कर. तेव्हा अमावस्येला राग आला आणि म्हणाला, ए म्हातारी बाई, मी इतकी महागडी साडी घातली आहे, ती घाणेरडी होईल, मी काहीही करणार नाही. नंतर जेव्हा ती भगवान शिवाला भेटली तेव्हा तिने त्यालाही असेच म्हटले. तिने काली माता आणि गंगा मैयालाही असेच म्हटले. तिचे अभद्र वर्तन पाहून सर्व देव देवता रागावले. आता जेव्हा ती तिच्या माहेरी पोहोचली तेव्हा वहिनींनी तिला पाहिले आणि म्हणाल्या, अरेच्या महाराणी, आता ही कुठून आली? तिला कोणतेही काम माहीत नाही, ती फक्त मोफत जेवण करायला आली आहे, ती नेहमीच आमंत्रित न करता येते, तिला लाज नाही. आणि मग रात्री अमावस्येने जेवण केले आणि गाढ झोपली. मग सकाळी ती म्हणाली, ये वहिनी, चल आता मी जात आहे.
तेव्हा वहिनी म्हणाली, ठीक आहे, जा महाराणीजी. मग अमावस्या म्हणाली, आग वहिनी, तू पौर्णिमाला एक बॅग दिलीस पण मला काहीही दिले नाहीस. त्यावर वहिनी म्हणाली, तुम्ही जा, बॅग तुमच्या घरी पोहोचेल. मग रागाच्या भरात अमावस्या निघून गेली. वाटेत गंगामय्या, काली माता, भगवान शिव आणि तुळशी माता या तिघांनीही तिला बॅगा दिल्या. पण जेव्हा ती घरी पोहोचली आणि बॅगा उघडल्या तेव्हा एकात चिखल, दुसऱ्यात दगड आणि तिसऱ्यात साप आणि विंचू होते. अमावस्येने तिच्या डोक्यावर हात मारला आणि म्हणाली, अरे देवा, मला माझ्या आईवडिलांच्या घरी काहीही मिळाले नाही आणि इथेही काहीही मिळाले नाही. मग ती पौर्णिमाकडे धावत गेली आणि म्हणाली, ताई, तुला खूप काही मिळाले पण मला काहीच मिळाले नाही. मग पौर्णिमा म्हणाली, मी जेव्हा माझ्या आईवडिलांच्या घरी जाते तेव्हा मी माझ्या वहिनींचे काम करते. तू कधीही वहिनींना मदत केली नाहीस. तू गंगामय्या, शिवजी, कालीमा आणि तुळशी मा यांनाही नाकारलेस. म्हणूनच देवाने तुला काहीही दिलेले नाही आणि तू त्यांचा अपमान केलास. मग अमावस्या म्हणाली, ताई, मला माफ कर, मी नेहमीच तुला त्रास दिला आहे, आता मी भक्तीच करेन. मग पौर्णिमा म्हणाली, ताई, तीन तत्वे लक्षात ठेव, नेहमी इतरांशी दयाळू राहा, नेहमी आणि दररोज शिव चालिसा वाचा, तिसरी म्हणजे ओम नमः शिवाय चा एकशे आठ वेळा जप करा. यामुळे तुमचे सर्व दुःख दूर होतील. तुमच्या घरी येणाऱ्या लोकांची सेवा करा. अरे ताई, देवाने दिलेली तीन तत्वे प्रसाद म्हणून स्वीकार आणि ती तुझ्या हृदयात ठेव. मी खऱ्या मनाने देवाची पूजा केली, सर्वांना मदत केली, म्हणूनच मला सर्व काही मिळाले. तुमच्याकडे जे काही होते ते तुमच्या अहंकारामुळे संपले आणि नाकारले सुद्धा. मित्रांनो, अमावास्येला तिची चूक समजली होती. आता अमावस्या तिच्या घरी गेली आणि प्रार्थना करू लागली. तिने भगवान शिवाची क्षमा मागायला सुरुवात केली आणि हळूहळू तिची परिस्थितीही बदलू लागली. तर मित्रांनो, बोला जय हो भगवान शिव की. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आम्हाला कळवा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये खऱ्या भक्तीने ओम नमः शिवाय नक्कीच लिहा. सर्वांचे आभार. हर हर महादेव.